हाय मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशात मस्त मजेत असाल. मी मयुरी. तर तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. कशात तुम्ही सगळे? काय करते बाळा? हां, काय करते? कपडे धुते हो का? बघा माझी लेक किती मोठी झाली कपडे धुवायला. कसे कपडे धुते बघा, बघितलं का? बघू शकता कसे कपडे धुते. धु कपडे, धु धु कपडे. बघा Pranavi कशी कपडे धुते बघा, बघा पिळते कशी. अय्यो किती माझी पोरगी मोठी झाली बाबा. धुवा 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 कपडे धुवा, कपडे धुवा. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी प्रणवीचे व्हिडिओ दाखवत होती प्रणवीला, तर तिच्यात मी तिला मी लाडाने पनू पनू म्हणत होते. तो मला म्हणते पनू नाही म्हणायचं, पिल्लू म्हणायचं, पिल्लू. काय म्हणायचं? पिल्लू पिल्लू म्हणायचं हो काय. आणि तिचे लहानपणीचे फोटो दाखवते, तिचे व्हिडिओ करून ठेवलेत ना, म्हणजे असेच नाही का साधे व्हिडिओ आपले, कशी ती कशी मस्ती करायची, हां कशी मस्ती करायची, काय करायची, ते व्हिडिओ आपण करून ठेवले. ते एक एक आठवण असते बरं की नाही, ती वेगळीच एक आठवण असते की रांगायला लागलं की व्हिडिओ करतो आपण, चालायला लागली की व्हिडिओ करतो, परत असं पालथं पडायला लागलं की काय बोलायला लागलं की. आणि तिचे झाले हो काय, झाले का कपडे धुवून? साबण कुठे आहे तुझा? कुठे साबण दाखव. साबण कुठे आहे? हा काय साबण? <laughs> साबण म्हणून कपड्यांना बघा काय वापरते, असं साबण लावते आणि कपड्यांना काय वापरते. हां झाले कपडे धुवून, कपडे धुवून झाले म्हणते. जाऊ नको बाहेर, इकडे ये आतमध्ये, आता वाळत टाकायला झाली बाहेर. आणि तिचे व्हिडिओ येतीलच, काय काय कशी कशी करते, कशी कशी बोलते, कशी मस्ती चालते, हे आपले तिचे बोबडे बोलचे व्हिडिओ येतील. हा चॅनल पण तिचाच आहे, तर लवकर तिचे बोबडे बोल असे नाही का शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ येतील आपले. मला तेवढा वेळ नसतो म्हणून पण आपण टाकूच व्हिडिओ. एक व्हिडिओ शोधत होती तिचा मी मध्ये, म्हणजे सुरू आता वर्षभराचा व्हिडिओ होता तिचा बरं का, एक वर्षाचा व्हिडिओ होता तिचा, तो शोधत होती तर नाही सापडला बघा मला. बघा ती नाही का मोबाईल घेतला नाही हाती हातात, आणि काय म्हणत होती, हॅलो हॅलो अशी करायची. म्हणलं पिल Pranavi कुणाला कॉल करते? पप्पाला. कुणाला कॉल करते? पप्पाला. एक वर्षाची पण नव्हती झाली हां, तेव्हा ती म्हणायची पप्पाला कॉल करते, म्हणायची पप्पाला कॉल करते, अशी म्हणायची. तो व्हिडिओ शोधत होती तिचा मी टाकायला. ह्या व्हिडिओ आपल्या त्या चॅनलवर तो टाकला व्हिडिओ, पण ह्या चॅनलवर टाकायसाठी तो बघत होते व्हिडिओ मी. आपल्या मोठ्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो, पण छोट्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्यासाठी तो म्हटलं व्हिडिओ करावा.
आ काय आलं? लय खटपटी, लय खटपटी, लय मस्ती करायला पाहिजे. ये इकडे बाळा, इकडे इथे बस, इथे बस. लय मस्ती करते तू, मस्ती करते की नाही? हां, हे बघा, एक ठिकाणी शांत आहे बसते, नाही बसत एका ठिकाणी शांत, नुसती मस्ती नुसती मस्ती करते, आहे की नाही? मस्ती कोण करतो ग? कशाला ठेवू ठेवू, मस्ती करते. काठी आणू का? काठी आणू का? आता बघा, बघू शकता तुम्ही. अं पनूला काठी आणू का? इकडे काठी आणू का सांग. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, सगळेजण मग तुला हसतील. मग काठी आणू का? का नको काठी? तू मारू नको काठीन. <laughs> बघू शकता काय म्हणते बघा, काय तू मारू नको काठीन. हो का? चल झुल्यात टाकते झोपायला. नको झुल्यात झोपायला का? आता मी कुठं, आता तू कुठं चालली? इकडे बघ, इकडे बघ, चल झुल्यात झोप, चल. का असं झोपू दे. झो झोप काय म्हणा बघा, इथं झुला आहे, त्याच्यात झोपायला टाकते तर म्हणते नको मला असं झोपू दे म्हणते बघा, आहे का? चल टाकते झोपेत, चल एक दिन चल इथं. का डॅम्बिसपणा लय करतेस तू, काय आगाऊपणा करू नको जास्त, समजलं? चल उठ. हां काठी आणू मग उठ वरती लवकर. बघितलं किती मस्ती बघा, किती मस्ती झाली. व्हिडिओ करते बघ, सगळेजण बघतील तू, सगळे मावशा माव मामी मावशा आजी आजोबा कोण आहेत ना, दादा मामा, ते सगळे तुझे व्हिडिओ बघतील, म्हणतील बापरे Pranavi किती मस्ती करते, आहे की नाही? म्हणू दे का? नको ना मग. आणि काय करणार आहे मी, संध्याकाळी कपडे भरणार आणि पिलूला तिकडे नेऊन गाडीत सोडणार आहे, बसवणार आहे. हो चल का? का चल तू जा बाबा. दादा पिलू माझी नाही, दादा माझा आहे. दादा कुणाचा आहे? चला उठा, झुल्यात झोपा, चला. चल जेवण कर. नको जेवण करू का? आता बड्डे आहे पिल्लूचा पुढच्या महिन्यात सतरा तारखेला प्रणवीचा बड्डे आहे. मग माझी Pranavi दोन वर्षाची होणार आहे ना Pranavi, आहे की नाही? मग आता तू काय करतेस, काय करते आता सांग की? हां काय काय नीट बस तर नीट बोल. तुझं नाव सांग, चल नीट बस. इकडे बघ शांत. हाताची घडी मारा, हाताची घडी मार. हे बघ सगळेजण बघतात तुझे व्हिडिओ करते ना, हा बघ व्हिडिओ करते. हाताची घडी मार, हाताची घडी मार, हां हाताची घडी मार. आणि नाव सांग तुझं. हां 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 हां. अशी काय बघते रे का एकदा एकदा नीट बघ की. जिल्हा. हां हम्म. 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 महाराष्ट्र. बरं, आठवड्याचे वार. हां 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 हम्म. हां गुरुवार. हां शुक्रवार. हां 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 रविवार. बघा सांगते तिला एवढं स्पष्ट बोलता येत नाही तरी पण आठवड्याचे वार वाट विचारलं, आठवड्याचे वार सांगते. आता तिला विचारते बघा इंग्रजी महिने किती तर बघ सांगते की नाही. इकडे बस, नीट बघ ना, तुलाही आगाऊपणा करते. हा इंग्रजी महिने सांग, इंग्रजी महिने. हां इंग्रजी महिने किती आहेत? इंग्रजी महिने हां बा बारा. हां नीट बोल ना, जानेवारी नीट बोल बोल. हां हां हं. एप्रिल. हां मे. हां बोल लवकर. जून. हां जुलै. August. September. October. हां नोव्हेंबर. डिसेंबर. बरं आता व इकडे बस, नीट बस आणि एक काना खाई देईन बघ. इथं बस आणि वन टू सांग. चल सगळं व्यवस्थित सांगते बरं का, पण मस्ती बघा तुम्ही बघू शकता किती मस्ती करते, बघितलं का? एवढी मस्ती आहे ना प्रमाणाच्या बाहेर. वन टू सांग, वन टू.
One, two, three, four, five, six,
हम्म. हम्म. हं. हं. हम्म.
हम्म.
Nine, eight, nine, ten, कांदा.
हम्म. हां हां good girl. आता बोल, एक दोन म्हण. एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, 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 आठ, अकरा, नऊ, दहा,
हां. हं. हां. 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 सात. हां. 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 नऊ. हां. हं.
दोन.
उठ.
चला चला.
हां, तिचं मूड असेल ना तरच ती सांगते, मस्तपैकी अशी बोलते बरं का. सगळे येतं, इंग्रजी महिने बारा, मराठी महिने सांगते, स्वतःचं नाव सांगते. अं, ए ए सोड. गेली बघा तिथं, बघितलं का? गेली तिथं, त्या चार्जरची पिन बघा ओढून घेतलं तिकडं. हां, देव ये, देव का? हां, बघा कुठे जाऊन बसले. इकडे इकडे हात काढ, इकडे लवकर, इकडे फटके देते, इकडे ये पटकन, इकडे ये ये पटकन इकडं. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्की शेवटपर्यंत बघा. Pranavi कशी बोल, Pranavi कशी आपले अं, प्रणवीचे गोड असे बोल आहेत, बोबडे बोल. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आपला. आणि चला सगळ्यांना बाय बाय, भेटू आपण सगळ्यांनंतरच्या एक ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.